Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
ठरलंय की तुतारी. फक्त आम्ही काय का बसतो की पवारसाहेबांच्या बरोबर जाऊन चर्चा झाल्याशिवाय, त्यांनी होय म्हणल्याशिवाय सांगणं चुकीचं आहे. म्हणून धैर्यशील भैयासुद्धा गप बसला. तुम्हाला ते तिथं फायनल झालं पाहिजे पवारसाहेबांसमोर, म्हणून थांबतो ते धैर्यशील भैया पण नाही.
वादळापूर्वीची शांतता म्हणायचं आता हे.
नाही, शांतता तर आहे, वादळ आधीच आलं. आता कसं आहे की सुनामी आली,
सुना.
सुनामी आली BJPच्या विरोधात आमच्या मतदारसंघामध्ये. आता काय म्हणजे रणजितदादा भेटतोय फडणवीस साहेबांना, फडणवीस साहेबांनी एवढं त्यांना रणजितदादा सहकार्य केलं, एवढं हे केलं, त्यांना कसं डावलायचं, त्याला असा प्रश्न पडला, नैतिक प्रश्न पडला. पण आम्ही काय फडणवीस साहेबाला ओळखत पण नाही, म्हणजे आम्हाला ओळखत नाहीत. त्यामुळे आम्हाला काय असं पहिल्यापासून आम्ही कुठल्या पक्षाचा सभासद नाही, राष्ट्रवादीचं पण नव्हतो, BJPचं पण नाही, आणखी कुठल्याच पक्ष नाही. आमचा पक्ष फक्त विजयदादा. आणि ह्या निवडणुकीमध्ये आम्ही आढावा घेतला आहे आमच्या तालुक्याचा, संपूर्ण मतदारसंघाचा. ह्या मतदारसंघामध्ये कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही, आमचे कार्यकर्ते कोणीसुद्धा कमळाचं नाव काढत नाही, सगळे तुतारी वाजवा म्हणतात. आणि ती तुतारी आम्ही वाजवणारच आहे. मला माहीत असतं तुम्ही इथं येणार आहे, आधीच इथं 10-12 तुताऱ्यानं उभा केल्या असतं आणि वाजवले असतं तुमच्यासमोर. दाई तू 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 नाही, आता नाही, तसं नसतं, जे ते काम असतं त्यावेळेस.
अजून एक थांबतो थोड्या वेळ.
हा त्या दिवशीच वाजवायच्या होत्या. बघता सगळ्या नेत्याची मिटिंग झाली, पण शेवटी कसं आहे, ज्येष्ठ नेते मंडळी आहेत म्हणून वाजवणार नाही, त्यांना सगळ्या अडचणीच होतं आहे.
मग पवार साहेबांची भेट 7 तारखेला आहे का?
नाही, अजून ठरायचं आहे ते काय दादा आणि पवारसाहेब बोलते, पण प्राथमिक चर्चा झालेली आहे. आणि भैयाला आम्ही उभा करणार नाही, ते नाही उभा राहिला तर त्याच्या लंगोट सोडून आम्ही उभा करू त्याला.